आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी आणि मोटारसायकल चोरणारे 10 आरोपी राहुरी पोलिसांनी जेरबंद केलेत. देवळाली प्रवरा येथील अनिलदादा संसारे यांनी 9 फेब्रुवारीला पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या शेतातील विहिरीमधून विद्युत मोटार चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यावर राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी वेगानं तपासाची चक्र फिरवली आणि गोपनीय बातमीदारामार्फत तसेच गुन्ह्याच्या तांत्रिक विश्लेषणानुसार गुन्ह्यातील मुख्य आरोपी संतोष सुरेश गोलवड राहणार सडे, तालुका राहुरी, नवनाथ बाबासाहेब पवार राहणार सडे महादेववाडी, सार्थक अण्णासाहेब वांडेकर राहणार पागिरे वस्ती वांबोरी, अभिजित भागवत कोळसे राहणार अंबी, तालुका राहुरी, मयूर भास्कर उंडे राहणार देवळाली प्रवरा यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेऊन या गुन्ह्याप्रकरणी विचारपूस आणि चौकशी केली असता त्यांनी 9 विद्युत मोटारी सडे, महादेववाडी, उंबरे आणि कॅनॉल परिसरामध्ये चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्या अनुषंगानं या आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांना राहुरी न्यायालयासमोर हजर केला असता पोलीस कोठडी ठोठावली गेली. पोलिसांनी अधिक तपास केला असता या आरोपींनी 4 विद्युत मोटारी पोलिसांना काढून दिल्यात, तर 4 मोटारसायकल देखील या आरोपींनी चोरल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या चोरीमध्ये त्यांना त्यांचे इतर 4 साथीदार मदत करत असल्यानं त्यांना देखील अटक करण्यात आली आहे. यामध्ये संदीप उर्फ गोरख अशोक माळी राहणार सडे, तालुका राहुरी, प्रकाश शंकर वाघ राहणार पिंपळगाव माळवी, तालुका नगर, भरत बाबासाहेब ढोकणे राहणार कुक्कडवेढे, तालुका राहुरी, आदित्य बाबासाहेब देसले राहणार कुक्कडवेढे, तालुका राहुरी आणि शुभम उर्फ गोट्या बाबासाहेब चौधरी राहणार कुक्कडवेढे, तालुका राहुरी यांना या गुन्ह्यामध्ये अटक केली गेली आहे. तर तपासादरम्यान त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेल्या मुद्देमालात 5,000 रुपये किमतीची कावेरी कंपनीची 3 हॉर्स पॉवरची इलेक्ट्रिक मोटार, 5,000 रुपये किमतीची 2 हॉर्स पॉवरची इलेक्ट्रिक पाणबुडी मोटार, 10,000 रुपये किमतीची 5 हॉर्स पॉवरची डेक्कन कंपनीची गंजलेली इलेक्ट्रिक मोटार पंप, 5,000 रुपये किमतीचे 3 हॉर्स पॉवरची टेक्समो कंपनीची इलेक्ट्रिक मोटार पंप आणि 25,000 रुपये किमतीची प्लॅटिना बजाज कंपनीची दुचाकी.
असा मुद्देमाल मिळून आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान पडोळ, सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, हवालदार विकास साळवे, सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रवीण आहिरे, प्रमोद ढाकणे, गोवर्धन कदम, नदीम शेख, भाऊसाहेब शिरसाट, सचिन ताजने, गणेश लिपणे, सम्राट गायकवाड, अमोल गायकवाड, अशोक शिंदे, आजीनाथ पाखरे, दादासाहेब रोहकले, शकूर सय्यद, पोलीस नाईक सचिन धनाड, संतोष दरेकर यांनी केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण आणि संतोष राठोड हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.